अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ स्वामी परिवार तर स्वामींना काय प्रिय आहे हेच आपण एका अनुभवातून आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया तर तुम्ही अजून आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा तर स्वामींवर अपार प्रेम आणि श्रद्धा असलेला प्रत्येक स्वामी भक्त स्वामी कृपा व भावी म्हणून भक्तिभावाने त्यांना काही ना काही अर्पण करत असतो मग ते फूल असो नाहीतर हिरेजडीत हार यथाशक्ती केलेली सेवा स्वामीचरणी रुजू होते हे आपण जाणतो याबाबत स्वामी चरित्रात एका भक्ताने अनुभव सांगितला आहे तो कोणता आहे तेच आपण जाणून घेऊया स्वामी समर्थांचा एक भक्त जो बागायतदार होता त्याच्या फळबागातून होणाऱ्या उत्पन्नामुळे त्याचा संसार सुखाने सुरू होता आपल्या बागेतली ताजी केळी स्वामींना अर्पण करावी या हेतूने एक दिवस तो केळीचे दोन घड घेऊन स्वामींच्या दर्शनाला निघाला स्वामी दर्शनाला जाताना त्याला विचित्रच अनुभव आला कधी नव्हे ते त्याच्याकडे केळी मागण्यासाठी भिकारी आले ते उपाशे असल्याचे चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होते मात्र स्वामी भक्ताने ताजी केळी स्वामींना अर्पण करायची या भावनेने त्या भिकारी लोकांना दिली नाही कापडाखाली झाकून तो केळीचे गड सावरत स्वामी दर्शनासाठी पोहोचला तिथे गेल्यावर स्वामींनी मात्र त्या प्रसादाचा स्वीकार केला नाही त्यावेळी बागायतदार काकुळतीला येऊन म्हणाला स्वामी ताजी केळी तुमच्यासाठी आणली आहेत तुम्ही याचा स्वीकार करा तेव्हा स्वामी त्याला म्हणाले आता कशाला मला ही केळी देतोस जेव्हा भुकेला होऊन तुझ्याकडे मी केळी मागत होतो तेव्हा तू मला हकलून दिलेस आणि आता मला तीच केळी स्वीकारण्यासाठी हट्ट करतोयस बागायतदाराला स्वामींच्या बोलण्याचा अर्थ समजला वाटेत केळी मागणारे लोक हे स्वामीच होते ते गरजवंत होते त्यांना डावलून स्वामींना दिलेला प्रसाद ते कधीच ग्रहण करणार नाहीत हे त्याला समजले त्यावेळी त्याने स्वामींची क्षमा मागितली आणि म्हणाला माझी चूक मला कळली आहे माझा भाव सच्चा होता पण तुमची शिकवण मी विसरलो होतो ज्याला गरज आहे त्याला मदत करणे हीच खरी स्वामी सेवा आणि ती स्वामींना जास्त प्रिय आहे हे इथून पुढे लक्षात ठेवीन त्यामुळे स्वामी भक्तांनी कायम लक्षात ठेवावी ही शिकवण आपण स्वामींना काय देतोय यापेक्षा कोणत्या भावनेने देतोय आणि कोणत्या परिस्थितीत देतोय हे पाहणे महत्त्वाचे आहे देव भावाचा भुकेला आहे प्रापंचिक वस्तूंचा नाही देवाला मनोभावे अर्पण केलेलं तुळशीपत्रसुद्धा सुद्धा पुरेसं आहे पण त्यामागे भावना शुद्ध हवी आणि कोणाचेही हित न डावलता केलेली भक्ती असावी तर मित्रांनो ही शिकवण आपण देखील आचरणात आणूया तर व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा श्री स्वामी समर्थ